मित्रांनो, आपण किती वेळ पाण्यात राहू शकतो? काही मिनिटं किंवा कदाचित काही घंटेही. पण जर एखादा माणूस तब्बल पाच दिवस समुद्रात जिवंत राहिला असेल, तेही कुणाच्या मदतीशिवाय, ही गोष्ट नक्कीच तुम्हाला अशक्य किंवा काल्पनिक वाटल्याशिवाय राहणार नाही. परंतु मंडळी, हे वास्तव आहे. याच विषयाची सविस्तर माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. नमस्कार, मी सोमनाथ आणि तुम्ही पाहतात Insight Marathi. Ravindranath पश्चिम बंगालच्या दक्षिण परगणा जिल्ह्यात राहणारा एक साधा मच्छीमार. त्याचं आयुष्य म्हणजे दररोज सकाळी समुद्राकडे मासे मारण्यासाठी जायचं आणि संध्याकाळी परत घराकडे यायचं. सगळं काही सुरळीत चालू होतं. काही दिवसापूर्वी नेहमीप्रमाणे तो त्याच्या पंधरा साथीदारांसोबत बंगालच्या उपसागरामध्ये मासे मारण्यासाठी गेला होता. परंतु त्यावेळी जे घडलं त्यामुळे त्या सर्वांचं जीवन धोक्यात आलं. खरं तर निसर्गाचं मन वळायला वेळ लागत नाही. अचानक सोसाट्याचा वारा सुटला, आकाशात काळे ढग जमले आणि काही वेळातच समुद्र देखील खवळला. वादळ सुरू झालं. लाटांच्या उंचीने त्या ठिकाणी ट्रॉलरनं झेप घेता आली नाही आणि पाहता पाहता ट्रॉलर उलटली. Ravindranath यांच्यासह सगळे समुद्रात फेकले गेले आणि या क्षणापासून सुरू होते एक अकल्पनीय लढाई. खरं तर कोणीही आसपास नाही, कोणतेही ट्रॉलर नाही, बोट नाही, किनारा तर दूरवरची गोष्ट आहे. फक्त अथांग पाणी आणि वर आकाश. खरं तर त्याच वेळी रवींद्रनाथने ठरवलं होतं आता संघर्ष करायचा. रवींद्रनाथने पोहायला सुरुवात केली. तो मच्छीमार असल्यामुळे पाण्याशी त्याचं जुनं नातं होतं. पहिला दिवस तो पोहतच राहिला. प्रत्येक सेकंदाची त्याची त्या ठिकाणी लढाई चालू होती. दुसऱ्या दिवशी मात्र त्याचं शरीर थकत जात होतं, पण मन अजूनही हार मानायला तयार नव्हतं. तिसऱ्या दिवशी तहान लागते, मात्र पाणी खारट असल्यामुळे ते तो पिऊ शकत नव्हता. परंतु जेव्हा जेव्हा आभाळ दाटून येत असे तेव्हा येणाऱ्या पावसाचं पाणी मात्र तो गिळत राहिला. खरं तर हा केवळ एकट्याचा संघर्ष आहे, कोणत्याही बचाव दलाशिवाय. तहान, भूक, थकवा सगळं शरीरामध्ये आहे, पण अजूनही मनात एक गोष्ट आहे, ती म्हणजे आपल्याला काहीही करून जगायचं आहे. आणि शेवटी एक आशेचा किरण दिसला. पाचव्या दिवशी बांगलादेशच्या बेटाजवळून एम व्ही जवाद नावाचं व्यापारी जहाज त्या ठिकाणी जात होतं. त्याच्या डेकवर उभा असलेल्या कॅप्टनला दूरवर काहीतरी हलताना पाहायला मिळतं. खरं तर शक्यता कमी होती की समुद्रात माणूस पोहत असेल, तरीही त्यांनी दुर्लक्ष केलं नाही. त्यांना काहीसा अंदाज आल्यानंतर त्यांनी लाईफ जॅकेट फेकलं. ते रवींद्रनाथपर्यंत पोहोचू शकलं नाही, मात्र त्यांनी देखील त्या ठिकाणी हार मानली नाही. जहाज वळवलं गेलं, दुसरं जॅकेट टाकण्यात आलं. त्यावेळेस रवींद्रनाथने ते त्या ठिकाणी पकडलं. पाच दिवसाच्या लढाईनंतर त्याच्या हातात होता एक जिवंत धागा आशेचा.
त्यावेळी क्रेनने त्याला वर खेचण्यात आलं. तो थकलेला होता, अशक्त होता, बोलू शकत नव्हता, पण जिवंत होता. जहाजावरील खलाशांनी त्याला घेरलं. कोणी त्याचं नाव विचारलं नाही, धर्म विचारला नाही, देश विचारला नाही. तो माणूस होता, हीच गोष्ट खूप महत्वाची होती. जेव्हा Ravindranathने डेकवर पाय ठेवला तेव्हा संपूर्ण जहाजावर एकच भावना होती, एक जीव वाचला. मंडळी, हा क्षण जहाजावरील एका खलाशाने कॅमेऱ्यात कैद केला होता. तो व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतो आहे. प्रत्येक पाहणाऱ्याच्या मनात जिवंत आशा देखील जागवतो आहे. ही गोष्ट फक्त एका मच्छीमाराच्या जगण्यासाठी केलेल्या संघर्षाची नाही, ही गोष्ट आहे त्या कॅप्टननी आणि खलाशांच्या त्या ठिकाणी घेतलेल्या निर्णयाची. सीमा, देश, भाषा विसरून त्यांनी माणूस म्हणून माणसाला ओळखलं. मंडळी, याविषयीची तुमची मतं कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. आमच्या Insight Marathi या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.